G D nine Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात G D nine Maharashtra news.
नाशिक संभाजीनगर महामार्गावर खामगाव पाटी नजीक भीषण अपघात. अपघातात येवला तालुक्यातील सायगाव येथील दोन जणांचा दुर्दैवी मृत्यू, त्यात एका महिलेचा समावेश. याबाबत पोलीस सूत्रांकडून समजलेली माहिती अशी की येवला तालुक्यातील सायगाव येथील पठारे कुटुंबातील अकरा ते बारा व्यक्ती वैजापूर तालुक्यातील एका खेडेगावात वाढदिवसानिमित्ताने गेले होते. वाढदिवस साजरा करून घरी परतत असताना रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास खामगाव पाटी नजीक समोरून येणाऱ्या अज्ञात आयशरने धडक दिल्याने त्यांचा छोटा हत्तीत बसलेले अरुण मगन पठारे यांचा जागेवरच मृत्यू झाला, तर शोभा बबन पठारे वय साठ वर्ष यांना उपचारासाठी घेऊन जात असताना रस्त्यात त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याने मृत्यू झाल्याचे समजते. हे सर्व पठारे कुटुंब एकाच घरातील असून या अपघातात दहा ते अकरा जण जखमी झाले असून त्यांना वैजापूर, शिर्डी, येवला आणि प्रवरानगर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आल्याचे समजते. या अपघातात एका महिलेचा, एका पुरुषाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने या घटनेची माहिती सायगाव येथे समजताच सायगाव गावावर शोककळा पसरली असून नातेवाईकांनी जिल्हा उपरुग्णालयात गर्दी केली आहे. जीडी नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.